नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं टेरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पोषक किट कधी वापरायचं आणि याचे फायदे याच्या संदर्भात आपण बोलणार आहोत. आपण आता जी एप्रिल छाटणी जी आहे, आपण जे काय बाबा छाटणी खरड छाटणी करतो आणि जे आपल्या द्राक्ष वेलीची जी काडी आहे ती खाली पडते आणि आपण ट्रॅक्टरला कुट्टी जोडून आपण जी काडींची कुट्टी करतो आणि ते आपण बाबा बोधामध्ये आपण शेणखतासोबत घालतो. तर याचं हे जी कुट्टी जी आपण करून काडीची घातली आहे त्याचे योग्य विघटन होण्यासाठी पोषक किट फार महत्वाचं आहे. तर या पोषक किटमध्ये N P K consortia, phosphorus solubilising bacteria, zinc solubilising bacteria, त्याच्यानंतर मायक्रोरायझा आणि सीवीड पावडर हे एवढे प्रमुख पाच घटक आहेत. तर याच्यामध्ये जे एनपीके कॉन्सर्शिया आहे ते आपण जर आपण हे किट सुरुवातीला छाटणी झाल्यानंतर आठ दहा दिवसाच्या आसपास आपण जर वापरलं तर सुरुवातीला जो काय लागणार आपल्याला द्राक्षबाग फुटण्यासाठी नायट्रोजन हा उपलब्ध होतो एनपीके कॉन्सर्शियामधून. त्याच्यानंतर पी एस बी आणि झिंक बॅक्टेरिया या दोन्हीतून फॉस्फरस आणि आपल्याला झिंक चांगल्या पद्धतीने आपल्या द्राक्ष वेलीला उपलब्ध होतो. आणि त्याच्यानंतर जी मायक्रोरायझा याच्यामध्ये आहे त्याच्यामुळे आपल्या द्राक्ष वेलीची जी मुळं आहेत त्यांची संख्या आणि घनता चांगल्या प्रकारे वाढते. त्याच्यामुळे जे काय आपले बाबा पोषण तत्वे बेडमध्ये आहेत ते चांगल्या प्रकारे द्राक्ष वेलीला उपलब्ध होतात. आणि जी आपल्या याच्यामध्ये सीवीड पावडर आहे त्या सीवीड पावडरमुळे आपल्या जी बाबा काय फुटवा निघार आहे त्याची विगर चांगली आणि त्याच्यावरती काळोखी असा आपल्याला हा सीवीड पावडरचा आपल्याला अतिशय चांगला रिझल्ट भेटणार आहे. तर हे पोषक किट आहे, आपण सर्वसाधारण छाटणी झाल्यापासून आठ ते दहा दिवसांना वापरायचं आहे आणि याचं प्रमाण आहे पोषक किट एकरी एक किट असं याचं प्रमाण आहे. दोनशे लिटर पाण्यामधून आपण हे ड्रिपच्या द्वारे सोडायचं आहे. याच्यात कोणती शंका असल्यास आपल्याला तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.